मी निकिता. चला तर मी व्हिडिओ का बरं बनवते, तर मी म्हणजे आज खूपच डिप्रेशनमध्ये गेली आणि खूप टेन्शनमध्ये सुद्धा आहे. कारण की काय झालं माहिती का, जे मी असं झालं आहे की तो जे काही आहे म्हणजे मी माझ्या माझ्या टेन्शनमध्ये आहे. कारण की खूपच असं झालं आहे की मग आज म्हणतात ना की कधी कधी माणसाला खूपच कंटाळा येतो जीवन जगण्याचा. तसंच माझ्यासोबत झालं आहे. मी तुम्हाला शेअर करतेच नक्कीच की काय झालं आहे आज काय नाही म्हणून. मला इतकं इतकं वैतागून गेली मी आज जीवनाला, माझ्या कंटाळली, काय करावं काहीच कळत नाही आहे. आणि तसंच आहे की कधी कधी मला असं वाटतं की देव हा कुणाच, देव हा आहे ना, देव नाही आहे जीवना जीवनामध्ये. कारण की मी माझी परेशानी मी तुम्हाला सांगू शकते, मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की मी आता आहे ना, मी खूप वैतागलेली आहे आणि असंच म्हणता येईल. कारण की माहिती का काय झालेलं आहे, एक तर मी तुम्हाला पहिल्यापासून सांगते. कारण की बघा, जेव्हा प जेव्हा माझं लग्न झालं, ठीक आहे, बरं माझं लग्न झालं पण माझे जे सासरकडचे ठीक आहे, तर ते खूपच गरीब आहे. आणि गरीब असल्यामुळं आम्हाला कोणी म्हणजे म्हणत ना नातेवाईक, ते नातेवाईकसुद्धा आम्हाला बोलत नाही, काय नाही. कशामध्ये कोणता कार्यक्रम जरी असला तर ते आम्हाला बोलत नसता. आणि मग काय, मग त्यामुळं ठीक आहे, नाही तर नाही बोलवलं. आमच्याकडे एक तर पैसे नाही, काय नाही, आणि ते कार्यक्रमाला जायचं तर पैसे लागतात ना मग, आणि ते तर आम्हाला बोलवतच नाही. मग ठीक आहे, नाही तर नाही बोलवलं, पण मग त्यांच्यासोबत बोलतसुद्धा नाही. म्हणजे माझे सख्खे, आता नाव नाही घेत उगाच, पण मग ते माझे एवढे सख्खे असून बोलत नाहीत मला, येत नाहीत माझ्या घरी. ठीक आहे, येत नाही, पण मग दुःख दुःख जरी झालं तरीसुद्धा येत नाही माझ्याकडे कुणी. माझ्या मुलाचं एवढं दुखलं तरी पण कोणी आलेलं नाही. आणि तसंच की जेव्हा माझ्या मुलाला जेव्हा माझ्या मुलाला जेव्हा झटके आले होते, तो एकच वर्षाचा होता, तर तेव्हा झटके आले होते त्याला. आणि काय झालं होतं, आमच्याकडे एक रुपयासुद्धा नव्हता. मग आम्ही आम्ही भाड्याने राहतो, तर आमचे घरमालक जे होते तर त्या भाऊने काय केलं होतं, आम त्यांच्या गाडीवर बसवलं होतं. आणि तेव्हा खूप रात्र झाली होती आणि एवढ्या पावसामध्ये एवढ्या पावसामध्ये आम्ही माझ्या मुलाला दवाखान्यात घेऊन गेलो होतो. पण तिथं पण दवाखान्यामध्ये पण ते डॉक्टर म्हणले होते की नाही, पैसे भरावं लागेल पहिले दहा हजार रुपये. मग इतकं चिंता पडली होती आम्हाला की दहा हजार रुपये आणायचे कुठून, आमच्याकडे तर पैसे नाही काय नाही, यांच्या खिशात फक्त दहा रुपये होते. आणि मग त्याच्यामुळं मग काय झालं, मग आम्ही त्याला घाटीमध्ये नेलं. पण घाटीमध्ये सुद्धा मग, कारण की तिथं घाटीमध्ये डॉक्टर्स नव्हते त्या दिवशी, एक तर रविवार होता आणि डॉक्टर नव्हते, काही नव्हतं. मग त्यामुळं आम्ही काय केलं, माझ्या मुलाला आम्ही <coughs> माझ्या मुलाला आम्ही घेऊन दुसऱ्या प्रायव्हेट दवाखान्यामध्ये गेलो. पण त्यांनी सांगितलं तिथं की दहा हजार रुपये भरावं लागेल. मग मी इतके रडायला लागले, मी म्हणायला लागले की सर आमच्याजवळ पैसे नाही आहे, काय नाही आहे. मग ते म्हणायला लागले पैसे नाही तर सरकारी दवाखान्यामध्ये जा म्हणे.
मग माझे हसबंड म्हणे तुम्ही ट्रीटमेंट चालू करा म्हणे, आम्ही पैसे गोळा करतो म्हणे. मग माझ्या मुलाची ट्रीटमेंट चालू केली होती. त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. मग त्यांनी सांगितलं की खूप सिरियस आहे वगैरे वगैरे, कारण की त्याचं पूर्ण तोंडातून त्यांनी उलटी पण खूप वेळेस केली होती, खूप डोक्यात त्याची ताप गेली होती. तर मला कळालंच नव्हतं ते असं अचानकच झालं. मग त्यामुळं मग याचे पप्पा गेले, याला पैसे माग, त्याला पैसे माग, सगळ्यांना पैसे मागितले, सगळ्यांना कोणी पैसे देत नव्हतं. पण माझी जी चुलत बहीण आहे त्यांनी बिचारी, देव करो तिचं चांगलं व्हावं, तर ती तिने आम्हाला पैसे दिले होते. तिने आम्हाला पैसे दिले, तिचे पैसे मी अजून पण दिले नाही, मला द्यायचे आहे तिचे पैसे. मी जेव्हा पण सक्सेस होईल मी तिचे पैसे देऊन टाकेन. पण तेव्हा मग मी सांगते की त्यावेळेस काय झालं होतं, मग आमच्याकडे एक रुपया नव्हता, काय नव्हतं. मग तिने पैसे दिले, त्याच्यामध्येच मग आम्ही मुलाला दहा हजार रुपये भरले त्याचे, आणि जे काही खाली उरले होते ते मेडिकलसाठी होते. तर ते पण इतकं मोठं बिल झालं होतं त्याचं. आम्ही आम्ही आठ दिवस उपाशी होतो. म्हणजे जे काय मिळेल आम्ही काय करायचं, माझ्या नवऱ्याजवळ दहाच रुपये होते आणि आणि इतकी भूक लागलेली होती त्या दिवशी आम्हाला. एक सकाळ झाली, पोटात काहीच नाही, काही नाही, भूक लागली, पोराला काय चारायचं, पोरगं तर सिरियसच होतं, त्याला काही सांगितलंच नव्हतं काही खायचं वगैरे. पण मग मग आम्ही काय केलं, मग आम्ही दोघांनी हातात हात धरले, दोघांनी दो आम्ही दोघं हसबंड आणि माझे हसबंड आणि मी, आणि आम्ही गेलो आणि तिकडं गेलो आणि तिकडे गाड्या होत्या वडापावच्या वगैरे. तर आमच्याकडे दहाच रुपये होते. मग आम्ही गेलो तिथं वडापाव वगैरे बघितला, तर एकच वडापाव येऊ लागला दहा रुपयात, आणि ते पण तो माणूस म्हणू लागला की पंधरा रुपयाला एक वडापाव. मग विचार पडला आता दोघं कसं खावं. मग मी काय केलं, त्या माणसाला म्हणलं मामा आमचे जवळ पैसे नाही आहे, काही नाही आहे. मग रडले मी त्यांच्यासमोर, म्हणजे खूपच लय दिवस बेकार होते ते. आणि मग रडले आणि मग त्यांनी आम्हाला एक वडापाव दिला, म्हणे ठीक आहे घ्या म्हणे, नंतर द्या म्हणे पाच रुपये. मग काय मग दिले मग पैसे मी त्यांना, आणि मग ते वडापाव घेतला आणि त्यांनी अर्धा खाल्ला माझ्या हसबंडनी आणि मी अर्धा खाल्ला. तर ते दिवस खरंच ना, ते दिवस मला ना क्षणाक्षणाला आठवतच राहतात, खूप आठवत. मी म्हणते ना, मी ते म्हणजे मी विसरू शकत नाही ते दिवस, लयच बेकार. आणि मग उपाशी तपाशी मग तसंच हॉस्पिटलमध्ये आलो, परत पोराला बघितलं. मग मग त्यांनी सांगितलं परत बिल भरावं लागेल म्हणे, याच्यात टे याच्यात काहीतरी टेस्ट आहे, वेगवेगळ्या ब्लड टेस्ट वगैरे वेगवेगळ्या टेस्ट आहे त्यांच्या, तर ते टेस्ट करावं लागेल. मग आता एवढे पैसे कुठून आणणार काय. मग यांचा एक मित्र होता, यांनी मित्राला सांगितलं फोन करून, बाबा एवढे एवढे पैसे लागते. मग तो म्हणे पैसे भेटेल बाबा तुला, तुझी गाडी विकावं लागेल म्हणे. मग हे म्हणे चालतंय, गाडी विकली ती विकली. मग आमच्याकडं होती तेवढीच गाडी, तिचे बी हप्ते थकलेले होते. तर ते गाडीचे हप्ते बी मग आम्ही काय ठीक आहे, मग ती शोरूममध्ये जशी घेतली होती तशी सात आठ हप्ते आम्ही भरले होते. मग ते आम्ही ती शोरूममध्ये ती गाडी विकली आणि त्याचे सोळा हजार रुपये आले. मग सोळा हजार रुपये आले, मग त्याच्यातून काय ते मेडिकल बिडिकल आणि जे काही लागत होते ते ते त्याचं बी आम्हाला सी टी स्कॅन वगैरे करायला लागलं होतं. मग ते सी टी स्कॅन केलं आम्ही.
आम्ही असे आठ दिवस असे काढले असं उपाशी तापाशी याला मागत्या कोणी आम्हाला जेवण तर आणून देत नव्हतं. म्हणजे एवढी एवढी बेकार परेशानी होती ना खरंच. ते दिवस आठवले ना तर म्हणजे मला ना लगे रडू यायला लागतं, म्हणजे खूपच हे होतं. आणि तिथं ते सुद्धा. आणि तसंच मग काय झालं माहिती का, मग लगेच ते पहिला दिवस गेला. मग रात्रीचं मग भूक लागली आम्हाला. मग सासू होती सोबत, पैसे नाही काय नाही जवळ. बरं झालं देवाने एक ताई तिथं आम्हाला शेजारी होत्या, तर त्यांच्या पाहुण्या रावळे द्यायचे डबे देत होते त्याला जास्त उरायच्या भाकरी भाजी, मग त्या आम्हाला देत असायच्या. आणि मग आम्ही तेच खायचो जे भेटन ते. कोणा कोणाचं शिळं राहायचं काय राहायचं तर ते खायचं. पण देवकृपेने असेच मग आम्ही माझ्या मुलाला मग असं नाही म्हणून आम्ही पंधरा दिवस ॲडमिट होत होतो. पंधरा दिवस कसे गेले काय गेले, आंघोळी नाही पांघोळी नाही काय नाही. लेकरा लेकरू उपाशी तापाशी, त्याला काहीच खायला नव्हतं लावेल. आणि मग काय मग त्याच्यामुळे मग आम्ही असं दिवस काढले कसे तरी आमचे उपाशी तापाशी. कोणी डबे आणत कोणी कोणाचं नसतं. खरंच गरीब असलं ना तर मी म्हणते देवाने गरीब जर ठेवलं ना पण आम्हाला चटणी मिरची कधी म्हणा खायला दिली पाहिजे, पण एवढं नाही उपाशी मारलं पाहिजे. कोणी कोणी कोणाचं नसतं या जीवनामध्ये, कोणीच कोणाचं नाही. मी म्हणजे मी हा व्हिडिओ काऊन बनवते माहिती का, मी इतकी डिप्रेशनमध्ये सध्या खूप, कारण मला आहे ना ज्यांची गरज आहे ना मला ते सुद्धा साथ देत नाही, नातेवाईकसुद्धा साथ देत नाही, कोणीच साथ देत नाही. खरंच आपल्या नवऱ्याकडचे जे गणगोते ते खरंच म्हणजे मला असं वाटतं आपला नवरा आपला जिंदगीभर साथ देतो, गरिबीत असताना कसं का नाही असताना पण नवऱ्या नवऱ्याकडचंच साथ देत असते. आणि मग काय मग त्यावेळेस तर सांगते मी तुम्हाला. मग असं झालं, मग त्यांचे मग पंधरा दिवस आम्ही असेच उपाशी तापाशी याला त्याला मागून खाल्लं बरं का. मग त्याच्यानंतर मग त्याची सुट्टी झाली. सुट्टी झाल्याच्या नंतर पण मग ते डॉक्टरला आम्ही म्हणलं आमच्याकडे पैसे नाही आहे, एवढं मोठे चाळीस हजार रुपये बिल झालं, कुठून आणायचे काय आणायचे. मग ते डॉक्टर म्हणे तुम्ही नंतर देऊ शकता म्हणे. मग काय मग म्हणलं बरं. मग ते डॉक्टरला थोडीशी आमच्यावर कीव आली. मग त्यांनी म्हणे बरं चालतं म्हणे तुम्ही जा त्याला घेऊन. मग त्याला आम्ही घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर मग काम नाही त्यांना काय नाही मला काम नाही. मग मी मी माहिती का मी भांडे कामात जाऊ लागले, पोराला सोडून काम करू लागले. आणि जे काही भांडे कामामध्ये जे काही पैसे येत होते ते घरात खर्चायचे वगैरे. त्यात आमचा किराया थकला, घरमालक बोलत होते किराया द्या किराया द्या. सगळे एकूणच वांदे झाले आमचे, इतकं वैतागून गेलो होतो आम्ही. मग त्याच्यानंतर मग आम्ही काय केलं, आम्ही मग त्याच्यानंतर मग मी कंपनीमध्ये जायला लागले. मग मी सात आठ महिने कंपनीमध्ये काम केलं. ते जे काय पैसे आणि एक तर माझ्या नवरा गाडी नव्हती काय नव्हती, मग कामाला जातील तरी कसे पायी पायी, कोणीच न एवढे लांब एक तरी लय लांब लांब कंपन्या होत्या. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही जे काही आतापर्यंत मग जे काही आहे कंपनीत काम वगैरे केलं मी. मग थोडेफार पैसे यायचे, त्याच्यामध्ये लोकांचे देणं घेणं व्हायचं, घर किराया जायचं, थोडंफार जे भेटन ते घरात. त्याच्यामध्ये माझी सासू होती, माझी सासू आम्हाला सपोर्ट करायची. म्हणजे थोडेफार जे यायचे माझ्या सासूचे शंभर दोनशे श हॉटेलमध्ये काम करत होते त्या, तर यायचे. तर मग त्याच्यामध्ये ना आम्ही आमचं गो गुजारा केला.
मग काय झालं, मग त्याच्यानंतर मग परत त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी खरं सांगते, माझ्या मुलाला कधीच दुखणं आलेलं नाही. मी देवाला प्रार्थना केली का देवा, आमचे असे दिवस होते, एवढे बेकार दिवस होते, पण आता आता तरी आम्हाला तू आमची गरीब जरी परिस्थिती असली पण आम्हाला दुखणे दाखणे देऊ नको, कारण की दुखण्याला पैसे लावायला आमच्याकडे एक रुपया नाही द्यावा. आम्ही आमचेच फोटो कसे घालू भरतो रे देवा, पण तू आमच्यावर अशी परेशानी नको आणू. मी अशी प्रार्थना केली. पण खरंच तेव्हापासून माझ्या लेकराला आता लोक कधीच नाही सोयी नाही माहीत. आणि मग आम्ही आता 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 जे आहे ते बरं आहे. मी अभ्यास करत होते, एम पी एस सी वगैरेचा अभ्यास करते, वाटतं नोकरी लागली तर बरंच आहे, पण त्यात मला यश नाही भेटत. दोन तीन घंटे अभ्यास होतो, कसा का नो कसं का नो ते करते, जे आहे ते बरं आहे. आणि मग त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर मग आता मला बी एडसाठी ॲडमिशन घ्यायचं तर डॉक्युमेंटची गरज आहे. तर कोणी आता ते डॉक्युमेंट करायचे म्हणलं तर खूप सारे डॉक्युमेंट मागू लागले, ते एवढे डॉक्युमेंट माझ्याजवळ बी नाही आहे, पण तरी पण मी प्रयत्न करते बी एडसाठी मी ॲडमिशन घेईन. आणि निदान माझ्या लेकरासाठी तरी मला वाटतं मला एखादी नोकरी पाहिजे, तर मी माझ्या लेकरासाठी अभ्यास करीन आणि नोकरीला लागेन. माझी जी परिस्थिती मी ती बदलून राहीन. आणि व्हिडिओ बनवायचा उद्देश लोक नाव ठेवते की पोरगी व्हिडिओ बनवते काय पागल आहे, असं आहे तसं नाव ठेवते. पण मग मला माहिती आहे की यूट्यूबवरनं थोडेफार पैसे मिळतात असं ऐकले, काय माहीत नाही, पण काय माहिती नाही, मी देवावर विश्वास करून चालले की भेटत असाल ठीक आहे. मी बघत असते की खूप जणांना पैसे मिळतात, कोणी सांगतं, कोणी व्हिडिओ टाकतं की पहिले पेमेंट आली, दुसरी पेमेंट आली, तर त्याच्यावरच मग ते व्हिडिओ बघूनच मी व्हिडिओ बनवते. आणि मी जे व्हिडिओ टाकते ते नोकरीचे टाकते की कोणकोणते शासन निर्णय आले किंवा कोणकोणते अपडेट आले नोकरीबद्दल, ते व्हिडिओ टाकत असते. तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सपोर्ट करा, कारण की एखाद्या गरीबाला जर तुम्ही पुढं नेत आहे तर तुमचं म्हणजे मी खूप आभार मानेन. पण पण तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा, कारण की माहिती का आजकाल श्रीमंताला सगळं मानता आणि गरिबाच्या कोणी साथ देत नाही. असं न करता तुम्ही गरिबाला साथ द्या, कारण की जे ज्यांना खरंच गरज गरज आहे त्यांना साथ दिला पाहिजे, मला असं वाटतं. बाकी thank you.